काय काम करता बहुरूपी म्हणून?
हा, देतो ते बहुरूपी बहुरूपी म्हणून.
हां, काय नाव काय तुमचं?
हा, गणेश चव्हाण.
गणेश चव्हाण. कवठेचेच का मूळ?
हा, कवठे आमो.
मुळात.
हा, आपलं फतेश्वर बांधारा माहिती आहे ना, नदीच्या पलीकडं
हां हां हां, तिथं राहिलं. हां हां हां. फत्ती सर्व मोटर वगैरे लय चोरी होते आता, बंद झाले
गेले ना आमच्या पण दोन मोटर गेले ना चोरीला.
असं ना?
हा,
हां, ठीक आहे. मग तुम्ही काय काय काम करता म्हणजे याचं? म्हणजे आता काय बहुरूप
आपण बहुरूपी जागरण गोंधळ संबळ बिंबळ सगळं सगळं आपलं हिंदू मराठी आम्ही.
जागरण गोंधळ करता का? नाही तर असं का? हा, बरं आहे. ह्याच्यातून काय म्हणजे आता पोत्रात जसं काहीतरी हे असतात तसं आपलं फक्त बहुरूपी बहुरूपी कला.
हे आपली कला, महाराष्ट्र कलावंत. हा, बहुरूपी महाराष्ट्र जागृत कला जागृत
हां, तर मग आता
बरेच नायकापासून आपण शिवाजी छत्रपती महाराजांच्या काळापासून.
हा आता नाही बहुरूपी फिरतात अजूनही बी, पण कमी झालं फार. हा,
हे आपलं कसं सीझनलाच फक्त आखाड महिना बाजरा झाल्यावर
आखाड महिना. हा हां.
ते टायमाला आपली फेरी असते.
मग बाकी मुलांचं शिक्षण वगैरे, मुलं असं ना, कितीला आहेत?
मुलं बिलं आहे ना शिक्षण एक तिसरीला आहे, एक पाचवीला आहे.
मराठी शाळेत आहेत ना?
आणि बारीक पोरं आहे आपलं एवढं, आता एक एवढं आहे आणि मुलगी एवढी.
हो, बरं. हो हो,
मुलगी आहे 11 वर्षाची.
असं. हा, म्हणजे यांच्या दोन्ही एवढे लिखे.
हा
ठीक. ते काही जी एक कुत्री जवळ आली ना, मागे कुत्री आहे ती पाच सहा कुत्री ती धनगराची, ही जवळ आली का मग यांची अशी भांडणं होते, ती भांडणं सोडत नाहीत.
हा, ते कुत्रं म्हणजे कसं बेकार आहे बघा.
हां,
तुमच्याकडे वाघाचं भाव नसेल
नाही नाही, वाघ आहेत पण ती पाच सहा कुत्री आहे ना तिथं, ती पाच सहा कुत्री असले वाघ नाही चालू करू शकत.
असं नाही ना, आमच्याकडे लय वाघ सुटलेले, दोन तीन कुत्रे खाली.
नाही, असं ना?
हा, एक शेळी नेली.
नाही, शेळी गाई हे करतात, पण तुम्ही याला बघितलं नाही का, सात आठ पाच सहा कुत्र्यांनी वाघ पिटाळलेला याच्यात.
हा, फाय फाय हा ते ऐकून होतो बा.
हां, आणि वाघ लाईट त्याच्यावर तुम्ही टॉर्च मारली ना तर तो समोर येऊ शकत नाही.
टॉर्च मारलो ना ते वाघ बोरीचा पण काठाला घाबरतो बघा.
हां
आपलं ते बोरीचं जाप नाही का?
हां हां, ते बोरीचं काटं जर पुढं केलं ना ते ते एक हां
हा, तो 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 हा तसं जाप पाहिजे. हा, आपण तोडून ते तसं.
बोरीच्या काट्याला आहे ना, चोरटे सुद्धा एखादं समजा आलं आणि त्याला ते बोरीच्या काट्यात गुंतवलं ना तर ते काटं सोडता सोडता ते मग बेजार होते.
हम्म, हम्म, हम्म. हा, एवढं आहे.
हा, मग तशी पाच सात म्हणजे असे तोडून ठेवले असतात, वाळलेली थोडी, आता ही वल्ली आहे.
हा, तेवढं आहे. हा. हम्म.
ठीक आहे. मग काय समाजाला काय संदेश दिला आता? काय यंदा पाऊस पाणी बरं आहे?
आता पाऊस पाणी जरा भरपूर आहे यंदा, भरपूर होईल आता यंदा पाऊस पाणी मस्त लोकांनी बाहेर.
हां, का बळीराजाचं राज्य येईल, पण शेतकऱ्याला भाव नाही म्हणलं काय पाऊस होऊन.
हा, आता काय शेतकऱ्या सरकारच्या हातात आहे. आता मोदी काय करीन ते त्याच्या हातात आहे, पंतप्रधान ते आहे ना.
<laughs> आता मोदीच्या हातात आहे का सगळं?
आहे का नाही?
म्हणजे देवावर भरोसा, म्हणजे मोदीवर भरोसा. हां
आता कोण काय, आता सरकार म्हणलं त्याला कांद्याचा भाव करायचा का काय करायचा त्याच्या हात काय ते त्याच्या मनात होती सरकार.
हां हां
आता 10 वर्ष तो आला, आता यंदा तोच आला.
हां हां हां, ते चालं म्हणलं आता ते आला बळ चालं म्हणायला, पण शेतकरी नाराज आहेत ना.
हम्म. मग एवढं आहे ना, शेतकरी नाराज नाही.
कांद्याला बाजार नाही.
मग तुमच्या गावात पत्रकार आहे दोन तीन, तुमची मुलाखत वगैरे नाही दिली का अशी?
हं?
अशी देतात ना मुलाखत वगैरे ड्रेसवर, दिली का?
हा, हं.
कोणी दिली?
पत्रकार मग आमच्या गावामध्ये पण असे ड्रेस नाही देत मुलाखत.
असं ना?
तशी ओळख ते आपल्याला.
ठीक आहे, ठीक आहे, बरं आहे तुमच्या
त्यांना माहिती आहे आता आपण काय मग रस्त्याने जाते ना, आपलं पद्धत रोड नाही.
हो, ठीक आहे. म्हणजे महाराष्ट्रात ही बहुरूपीची कला आहे ती अजूनही बी त्याला आषाढ श्रावणमध्ये थोडीफार धनधान्य मिळतं किंवा काय लोक दानधर्म करतात म्हणायचं.
आहे म्हणा. हा. हा. हा, दान दान चालू आहे.
ठीक. बघा, हे कवठेचे बहुरूपी आहेत, नाव आहेत चव्हाण ना?
हा, चव्हाण, गणेश चव्हाण.
गणेश चव्हाण. ते यांची ही कला अजूनही यांनी जिवंत ठेवलेली आहे. बहुरूपी, पोतराज, नंदी बैलवाला या ज्या महाराष्ट्रातील लोकसंस्कृतीच्या कला आहेत त्या आजही जिवंत आहेत. हा व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi.